स्वर्गीय प्राध्यापक शरद पाटील यांनी आपल्या तत्वाशी, विचारांशी बांधिलकी जपत सामाजिक, शैक्षणिक व राजकीय क्षेत्रात अत्यंत निस्वार्थ भावनेने कार्य केले. वंचित, दीनदुबळ्यांसाठी त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य वेचले, अशी भावना दक्षिण भारत जैन सभेचे चेअरमन श्री रावसाहेब पाटील यांनी व्यक्त केली. मिरजेचे माजी आमदार, जनता दलाचे प्रदेशाध्यक्ष, यशवंत शिक्षण संस्थेचे संस्थापक प्राध्यापक शरद पाटील यांचा दिनांक सत्तावीस डिसेंबर रोजी अल्पशा आजाराने स्वर्गवास झाला. दक्षिण भारत जैन सभेतर्फे संपन्न झालेल्या श्रद्धांजली सभेत ते बोलत होते. ते पुढे म्हणाले, प्राध्यापक शरद पाटील शिक्षणाप्रती अत्यंत संवेदनशील होते. राजकारण, समाजसेवेबरोबरच शिक्षक आणि शिक्षण संस्थेच्या हितासाठी त्यांचे योगदान सदैव चिरस्मरणात राहील. प्राध्यापक ए के मुडलगी म्हणाले, पन्नास वर्ष त्यांचे सानिध्य व प्रत्येक अडचणीच्या वेळी मोलाचे मार्गदर्शन लाभलं. सभा आणि पदवीधर संघटनेच्या उभारणीत आणि विकासात त्यांचा मोलाचा वाटा आहे. प्राध्यापक ए ए मासुले म्हणाले, राजाराम बापूंनंतर कार्यकर्त्यांचा काळजी करणारा, आत्मीयता जपणारा, निर्मळ मनाचा, शुद्ध चारित्र्याचा हा एकमेव नेता होता. प्राध्यापक राहुल चौगुले म्हणाले, तब्येतीची पर्वा न करता अखेरच्या क्षणापर्यंत काम करणारे एक आदर्श व्यक्तिमत्व होतं. स्वर्गीय आमदार कळंत्रे अक्कांनंतर जनमानसातून निवडून आलेला जनतेचा नेता म्हणून त्यांनी सदैव ओळख राहिली. डॉक्टर प्रकाश पाटील म्हणाले, प्राध्यापक शरद पाटील हाडाचे विज्ञानवादी शिक्षक होते. सर्व क्षेत्रात कार्य करताना त्यांनी त्यांचा कधीही आडंबर माजवला नाही. राजकीय कारकिर्दीत ते कोणत्याही खोट्या प्रतारणेला कधीही बळी पडले नाहीत. अध्यक्ष मनोगतात सभेचे केंद्रीय उपाध्यक्ष भालचंद्र पाटील म्हणाले, प्राध्यापक शरद पाटील हे आपल्या तत्वाशी आणि विचारांशी सदैव पक्के राहिले. हा महाराष्ट्रातील एकमेव निस्वार्थी, निर्मळ मनाचा, निष्कलंक राजकारणी नेता असावा, ज्यांनी स्वतःचा स्वार्थ कधीच पाहिला नाही. सर्व समाजासाठी, दीन दलित वंचितासाठी ते आयुष्यभर लढले, झिजले. असा नेता होणे खूप दुर्मिळ आहे. त्यांच्या स्वर्गवासाने समाजाची खूप मोठी हानी झाली आहे. गीतांजली उपाध्ये यांचेही मनोगत झाले. आभार व्यक्त करताना सहखजिनदार अरविंद मजलेकर म्हणाले, पुरोगामी चेहरा म्हणून आपल्या समाजाची ओळख निर्माण करणारा एक आदर्श समाजवादी नेत्याला आपण मुकलोय. तत्पूर्वी सुरुवातीला स्वर्गीय प्राध्यापक शरद पाटील यांच्या प्रतिमेसमोर दीपप्रज्वलन व पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली वाहण्यात आली. दक्षिण भारत जैन सभेचे महामुख्य मुख्य महामंत्री डॉक्टर अजित पाटील यांनी प्रास्ताविक केलं. श्रद्धांजली सभेस ट्रस्टी शांतीनाथ नंदगावे, डॉक्टर चंद्रकांत चौगुले, महामंत्री Kamal Minche, advocate Madan Patil, Mahavir Khot, advocate S P Magdum, Chhaya Kumbhojkar, B B Shendge, Abhay Patil, प्राध्यापक डी डी मंडपे, प्राध्यापक माणिक घुमाई, बाळासाहेब पाटील, अजित भंडे, अंजली कोले, मंगल चव्हाण, योगेश खोत यांच्यासह सर्व शाखेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.